दीप वाहिनीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. नारंगी नदीजवळील गणेश विसर्जन घाट मद्यपींचा अड्डा, खेड नगरपालिका स्वच्छता विभागाचे दुर्लक्ष. खेड तालुका काँग्रेस गांधीगिरी स्टाईलने आंदोलन छेडणार, ढोलताशांच्या गजरात करणार खड्ड्यांचे पूजन. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची प्रदूषण नियंत्रण मंडळ कार्यालयात धडक, लोटे एमआयडीसी परिसरातील प्रदूषित पाण्यावर कारवाई करण्याची मागणी. शेतकऱ्यांनी एकत्र येऊन काम करून प्रगती साधूया, नामदेव निकम यांचं आवाहन. आणि MIB girls high school and junior कॉलेजच्या विज्ञान नाटिकेला प्रथम उत्तेजनार्थ पुरस्कार प्राप्त. खेड शहरालगत खेडजाई रेडजाई मंदिर परिसरात असणाऱ्या नारंगी नदीजवळील विसर्जन घाटावरती सध्या झाडे कोसळून पडल्याचं चित्र दिसून येत आहे. याचाच फायदा घेत रात्रीच्या अंधारात मद्यपींच्या जंगी पार्ट्या येथे सुरू आहेत. नदी किनारी दारूच्या बाटल्यांचा खच पडलाय, त्यामुळे नगर प्रशासनाने येथील भागाची साफसफाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. काही दिवसापूर्वी जगबुडी नदी किनारी साचलेला कचऱ्याचा ढीग काही स्वयंसेवी संस्थांनी नदी साफसफाईची मोहीम हाती घेत येथील स्वच्छता केली होती, तरी अशीच मोहीम नारंगी नदीवर देखील राबवावी आणि नारंगी गणेश घाट हा मोकळा करून द्यावा, तसेच रस्त्यावरील स्ट्रीट लाईट बसवून द्यावेत अशी मागणी स्थानिक नागरिक करतायत आणि याचाच आढावा घेतलाय माझे सहकारी मंदार आपटे यांनी.
आत्ता मी आहे खेडजाई मंदिर परिसराच्या इथे, गणेश घाटाच्या इथे, नारंगी नदीजवळ खेडजाई मंदिर परिसरातील कासाराई, ब्राह्मणाई आणि सगळ्याच परिसरातील गणपती हे विसर्जन होण्यासाठी इथे येतात. इथे नगरपालिकेचं किती दुर्लक्ष आहे त्याचं उत्तम उदाहरण आपल्याला इथे बघू शकतो आपण. माझ्या पाठीमागे मी कॅमेरामॅनला विनंती करतो की हे जे झाड पडलेलं दिसतंय, हे झाड आज जवळजवळ 4 ते 5 दिवसापेक्षा जास्ती दिवस पडलेला आहे, पण इथे कोणीही नगरपालिकेचा स्वच्छता कर्मचारी ढुंकूनही बघायला आलेला नाही आहे, असं इथल्या परिसरातील लोकांनी आत्ताच सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे पूर्ण संध्याकाळी काळोख असताना ह्या काळोखाचा फायदा घेत काही मद्यपी त्याचा फायदा घेताना दिसतात. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे इथे उजव्या बाजूला किंवा दुतर्फा अशा ह्या पायरीवरती पाण्याच्या बॉटल, दारूच्या बॉटल अशा पडलेल्या आपण दिसतात. मी कॅमेरामॅनला विनंती करीन की त्या आपण दाखवू शकतो, प्रेक्षकांनी त्या बघायच्या आहेत. त्या बघा, या ज्या दारूच्या बॉटल आहेत ह्याच्यावरून कळतं की वाढती व्यसनाधीनता तरुण कसे इकडे वाहत चाललेले आहेत, काळोखाचा फायदा घेऊन इथे दारू पिणारे बसतात. इथे खरं तर सुशेरी गावात जाणारा हा पूल आहे. इथे सकाळ संध्याकाळ वस्ती असते आणि ह्याच वस्तीतल्या जाणारे काही लोक इथे सांगतात की संध्याकाळी सकाळी इथे तरुण बसलेले असतात. इथे सिगरेट, दारू ह्याची पाकिटं आपल्याला दिसली, दारूच्या बाटल्या दिसल्या. ह्याच्यावरून आपल्याला नगर प्रशासन, पोलीस प्रशासन याचं दुर्लक्ष होतं आहे असं दिसतंय. काळोखाचा फायदा घेऊन इथे हे तरुण येतात आणि नगर परिषदेला आपल्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की लवकरात लवकर हा गणेश घाट आहे तो मोकळा करावा, साफसफाई करावी, एवढंच या निमित्ताने सांगायचं आहे. आणि व्यसनाधीनता वाढत चाललेली आहे याचं उत्तम उदाहरण मी मगाशी म्हटलं त्या पद्धतीने आपण माझ्या पाठीमागे मी कॅमेरामॅनला विनंती करतो की हा बघा बाटल्यांचा खच आहे, ग्लासा आहेत, पूर्णतः आपण त्या बघू शकतो. पूर्णतः हा जो पाठीमागे रस्ता आहे, हा पाठीमागे जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती पूर्ण काळोख असतो आणि या काळोखाचाच फायदा घेत काही मद्यपी इथे येऊन त्यांच्या व्यसनाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे असं इथे कुठेतरी दिसतं आणि ते कुठेतरी थांबलं पाहिजे. त्याच्यासाठी प्रशासनाने काही गोष्टी इकडे कसं लक्ष घातलं जाईल, कसं त्यांचं थांबता येईल. इथे लाईट असेल, उजेड असेल तर ते इथे येऊ शकणार नाहीत. त्यामुळे थोडंसं नगर प्रशासनाने लक्ष घालून साफसफाई करून घ्यावी अशी ही इथे मागणी जोर धरते. कॅमेरामन सागर अंजरलेकरसह मंदार आपटे, DEEP NEWS. धन्यवाद.
खेड शहरामध्ये गेल्या काही दिवसापूर्वी लोकवस्तीजवळ मगरीचं वास्तव्य आढळून आलं होतं. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं होतं. यासाठी वन विभागाने 2 पिंजरे तयार करून या मगरींना रेस्क्यू करण्याचा प्रयत्न देखील केला. मात्र त्या ठिकाणी तेव्हा या मगरी न आढळल्याने वन विभागाला मगरींना पकडण्यात अपयश आलं. असं असतानाच आता मंगळवारी संध्याकाळी मात्र खेड शहरातील दापोली रोड परिसरात असणाऱ्या सहजीवन हायस्कूल येथील मानवी वस्तीत पुन्हा एकदा मगरींचं दर्शन झालंय. सहजीवन हायस्कूलचे शिक्षक गोविंद राठोड यांना मंगळवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या घराजवळ मगर दिसून आली. त्यांनी तात्काळ दापोली वन विभागात संपर्क साधून या घटनेची माहिती दिली. त्यानंतर परिक्षेत्र वनाधिकारी PG Patil यांनी तात्काळ दखल घेत वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना आणि सर्पमित्र सूरज जाधव, रोहन खेडेकर आणि सर्वेश पवार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी 4 फूट लांबीच्या आणि 25 किलो वजनाच्या मगरीला रेस्क्यू करून मगरीची पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून तपासणी करून तिला नंतर नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. या सर्व ऑपरेशनमध्ये वन विभागाचे अधिकारी आणि सर्पमित्र यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभल्याचे मत वनाधिकारी PG Patil यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे व्यक्त केलंय.
गौरी गणपती सणानिमित्ताने कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांना होणाऱ्या त्रासाची आणि रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाचं बरं वाईट झाल्यास त्याला जबाबदार कोण याची गांभीर्याने दखल घेत खेड शहरातील रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांच्या समर्थनार्थ ठोस पावलं उचलत आता खेड तालुका काँग्रेस गांधीगिरी स्टाईलनं आंदोलन छेडणार आहे. ढोल ताशांच्या गजरात खेडमधील ठिकठिकाणी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांचे पूजन करत प्रशासनाला जागं करण्यात येणार असल्याचं किरण तायडे यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना म्हटलंय.
बघा, आम्ही काँग्रेसच्या विचारधारेची माणसं आहोत आणि काँग्रेसच्या विचारधारेला गांधीगिरी विचारधारा जुळलेली आहे. आता आपल्या कोकणामधला सगळ्यात मोठा सण येतोय तो म्हणजे गौरी गणपतीचा सण येतोय आणि रस्त्यांची अवस्था तुम्ही पाहिलीत ना, ते एवढी बेताची आणि दयनीय झाली ना की त्या सगळ्या रस्त्यांना गचकरण उठले, जसं कसं म्हणतात ना घाणीचं, एवढे मोठे मोठे खड्डे पडलेत नाही, त्यांचा ॲक्सिडेंट झाला, कोणाला काय झालं, त्याला जबाबदार कोण आता? हे सरकार त्याची काय लक्ष देणार आहे का त्याच्याकडे? कोणीच त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. प्रस्थापित लोक आहेत, प्रस्थापित जे आमदार खासदार आहेत, इथले काय काय जे प्रस्थापित पक्षातली लोक आहेत तेही त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. मग आम्ही काँग्रेस पक्षाने एक ठरवलंय की आपण एक काम करूया, आपण गांधीगिरी करूया आणि जे खड्डे पडलेत त्या खड्ड्यांचं आपण वाजत गाजत पूजन करूया. त्या अधिकाऱ्यांना जे नेते आहेत त्यांना तरी जराशी लाज वाटते काय, याच्यासाठी आम्ही हे सगळं करतोय.
तर माझे सहकारी राकेश कोळी यांनी किरण तायडे यांची भेट घेत अधिक माहिती जाणून घेतली असता किरण तायडे यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांसंबंधी सत्ताधारी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी देखील आंदोलनाचा इशारा दिला होता, तरी देखील त्यांच्या आंदोलनाला यश येत नाही ही हास्यास्पद गोष्ट असल्याचं म्हणत सत्ताधारी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची खिल्ली उडवली आहे. तसेच गांधीजींच्या शिकवणीनुसार एका गालावर मारल्यास दुसरा गाल पुढे करू, मात्र दुसऱ्या गालावर मारल्यास पुढे काय करायचं ते आम्ही ठरवू, असा गंभीर इशारा देखील किरण तायडे यांनी दिलाय.
आता ही हास्यास्पद गोष्ट आहे बघा, म्हणजे सत्ताधारी लोकांना पण आता तिथं आंदोलन करावं लागतंय आणि त्यांच्या या आंदोलनाला यश येत नाही. पण आम्ही हा गोष्ट लावून धरलाय बघा, आम्ही विरोधक आहोत आणि जी गोष्ट आमचे माननीय राहुल गांधी साहेबांनी विचारधारा ही आहे की सर्वसामान्य लोकांच्या हिताचं राजकारण आम्हाला करायचं आणि तेच आम्ही करतोय. हे बघा, ह्या रस्त्यावर ना सर्वसामान्य व्यक्ती जातो, मोठे मोठे लोक जातातच, पण आमचा जो रिक्षा वाहतूक रिक्षा व्यवसाय करणार ना, तो आज जर मेटा कुठेला अक्षरशः ते मेंटेनन्स त्याला परवडत नाही, तरी पण रोज त्याला फेऱ्या मारायला लागतायत. रोज शाळामधून ह्या शाळामध्ये जे स्कूल बस आहेत, या स्कूल बसेस रोज सकाळ संध्याकाळ फेऱ्या मारतात. या मुलांचं, या व्यावसायिकांचं आणि सर्वसामान्य नागरिकांचं जर कुठे बरं वाईट झालं त्याला जबाबदार कोण? आणि त्यासाठी आम्ही या आंदोलन करतोय की चला वाजत गाजत या लोकांची बुद्धी जरा आपण ठिकाणावर आणूया, म्हणून हा आंदोलनाचा आमचा तास आहे.
तुमच्या या गांधीगिरीनंतर जरी प्रशासनाला जाग आली नाही तर मग तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
मग दे ठोका काम. जर आम्हाला जर हे गांधीगिरी करून, गांधीजी काय म्हणतात, मारलं तर गाल पुढे करा, दुसरा गाल पुढे करा, पण परत मारलं तर काय करायचं ते नाही शिकवलंय. मग आम्हाला माहिती आहे पुढे काय करायचं, मग आम्हाला पण फटका देता येतो, मग आम्ही ते करणार, दुसरं काय नाही. मग आमच्यावर केसेस घाला, काय अडचण नाही, आम्ही छाती ठोक पुढे घ्यायला तयार आहोत केसेस, आणि तरी आम्हाला पण केसेस घ्यायलाच लागणार आहेत. त्याशिवाय काय सर्वसामान्य लोकांचं काय भलं होणार नाही असं आम्हाला वाटतं. आणि या प्रशासनाला जाग तर बिलकुल येणार नाही.
लोटे MIDC परिसरातील प्रदूषित पाण्यावरती कारवाई करण्याची मागणी तसेच वारंवार तक्रारी आणि निवेदन देऊन सुद्धा कोणतीच कारवाई होत नसल्याने उपप्रादेशिक कार्यालय महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कार्यालयात मनसेने धडक दिली. लोटे MIDC मधील काही कंपन्यांमधून प्रदूषित पाणी मोठ्या प्रमाणावरती नाल्यामध्ये सोडले जाते आणि यामधून ते पाणी नद्यांमध्ये जाऊन नद्या प्रदूषित होत आहेत. असा हा प्रकार सुरू असल्याने मनसेने याबाबत वारंवार निवेदनं देऊन देखील कारवाई होत नसल्याने प्रदूषण मंडळ अधिकाऱ्यांना आता जाब विचारण्यात आलाय. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निवेदन देखील दिले असून 15 ऑगस्ट पूर्वी कारवाई न झाल्यास उपोषणाचा इशारा देण्यात आलाय.
हे करता म्हणजे तिकडे काशी लोक जनतेचे काही होते. मी शिंदे साहेबांसोबत 4 वेळा कॉल केलं होतं, हे उचलत नाहीत कॉल.
शिंदे साहेबांचा मेन प्रॉब्लेम साहेब आहे ना, कॉल उचलत नाही तुम्ही.
हा, तुम्हाला इथे तुम्हाला लोकांच्या सेवेसाठी ठेवलंय की तुमच्या खिसेभरायला ठेवलंय?
साहेब हे पहिल्यांदा घडलं नाही. मी याच्या आधी तुम्हाला 15 किती वेळा फोन लावलेले आहेत.
त्या दिवशी पूर्वीच्या व्हिजिटलाही तुमच्याशी बोललो होतो.
हे बघा साहेब,
माझा स्पष्ट आरोप आहे तुम्हाला, माझ्यावर केस टाका 300 पण बिंदास टाका.
आम्ही तसं नाही हो साहेब, तुम्ही चहा चहा घ्या, चहा पाणी घ्या, पाणी घ्या चहा घ्या, हा पाणी घ्या.
तुम्ही मला एक सांगा, तुम्हाला लोकांच्या जनतेसाठी कामासाठी ठेवलंय की तुम्हाला ठेवलं तुम्हाला? चहा नको मला, चहा नको, मी चहा नाही घेत.
एक मिनिट, एक मिनिट साहेब, ऐका ऐका ऐका, त्यांचं कारवाईचं एक मिनिट, 2 मिनिटं मार्गाने उपोषणाला बसतो.
हो सर, नाराज होऊ नका.
हा, मला काय बोलायचंय किंवा काय, 15 ऑगस्टला मी सगळं ओपन करणार. मी मग शिंदे साहेब मागं मी त्यांना पण सांगितलंय, मागं त्यांची आपण काळजी करून थांबलोय, मी त्यावेळेस थांबणार नाही.
आज आत्ता मगाशी पण.
आज जर मी तो
पारंपरिक शेतीबरोबरच आधुनिक शेतीला देखील महत्त्व देणं आवश्यक आहे. विविध सुधारित अवजारांचा वापर करून शेतकऱ्यांनी उत्पादन वाढवण्यावर भर दिला पाहिजे आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी Khed Bhumiputra farmers and producer कंपनीसोबत काम करून आपण आपली प्रगती करूया असं आवाहन Khed Bhumiputra farmer and producer कंपनीचे अध्यक्ष नामदेव निकम यांनी केलंय. भूमिपुत्र कंपनीच्या वतीने भरणे येथे आयोजित करण्यात आलेल्या शेतकरी मेळाव्यामध्ये निकम बोलत होते. Khed Bhumiputra farmers and producer कंपनीच्या वतीने Excel Industries Limited, Vivekananda Research Institute Lote Khed तालुका, कृषी विभाग आणि आत्मा या संस्थांच्या सहकार्याने भरणे येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये म्हणजेच वारकरी मठामध्ये 11 ऑगस्ट रोजी शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला खेड भूमिपुत्र संस्थेचे अध्यक्ष नामदेव निकम यांच्यासह उपाध्यक्ष परशुराम लांबे, संचालक प्रकाश जाधव, रवींद्र जाधव, यशवंतराव मोरे, विलास दोरखडे, सतीश कदम बेलोसे, हभप येसरे महाराज, विवेकानंद संस्थेचे विवेक शेंडे, स्वप्नील महाडिक, आत्मा संस्थेचे अनुष्का मोहिते, दापोली येथील शेतकरी संतोष महाजन, पशुसंवर्धन विभागाचे विजय देशमुख, सुखदेव पवार, गायकवाड, सकपाळ यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय स्वातंत्र्याच्या 78व्या वर्षी सरकारकडून हर घर तिरंगा ही मोहीम राबवली जाते. सदर मोहिमेचा प्रसार होऊन प्रत्येक घराघरात तिरंगा फडकवावा, त्याचबरोबर स्वातंत्र्याचे महत्त्व जाणून प्रत्येक नागरिकाने सहभागी होण्याकरता खेड JCI आणि खेड नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आज खेड बस स्थानक येथे भारताचा तिरंगा असलेला सेल्फी पॉइंट उभारण्यात आलाय. तसेच स्वाक्षरी मोहिमेसाठी स्वाक्षरी बोर्ड खेड नगर परिषद या ठिकाणी उभारण्यात आला असून त्याचे अनावरण खेड उपविभागीय कार्यकारी दंडाधिकारी जगताप आणि तहसीलदार सोनवणे, मुख्याधिकारी महादेव रोडगे, खेड आगार व्यवस्थापक राजेश शिर्के आणि JCIचे अध्यक्ष JC संकेत आपिष्टे यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी खेडमधील सहजीवन कॉलेजचे विद्यार्थी, LTD स्कूलचे विद्यार्थी, JCIचे माजी अध्यक्ष JC Parag Patne, JC Ganesh Raut, JC Pramod Kamble, JC Javed Kauchali, founder उपाध्यक्ष JC doctor Gilda, सदस्य JC Rohit Otari, JC Kapil Kolekar, JC Prathamesh Gilda, नगर परिषद कर्मचारी सुजित जाधव, नागेश बोंडले, महेंद्र शिरगावकर, परशुराम पाथरे आणि नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सेक्रेटरी JC Amar Dalvi यांनी केलंय, तर कार्यक्रम प्रमुख JC Danish Patne यांनी उत्तम प्रकारे नियोजन केल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात आले.
भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष, भारतीय स्वातंत्र्य दिन या वर्षापासून संपूर्ण भारत देशामध्ये हर घर तिरंगा हे अभियान राबवण्यात येत आहे. तर यावर्षी पण देशाचा 78वा स्वातंत्र्य दिनानिमित्त संपूर्ण देशामध्ये भारतीय स्वातंत्र्याप्रती सर्व नागरिकांमध्ये, विशेष करून विद्यार्थ्यांमध्ये भारतीय स्वातंत्र्य लढा, भारतीय स्वातंत्र्य या बाबतीमध्ये जनजागृती व्हावी आणि भारतीय स्वातंत्र्य चिरकाल राहावे यासाठी हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत आहे. आपल्या खेड शहरामध्ये JCI Khed आणि खेड तालुका प्रशासन, खेड नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण या ठिकाणी सेल्फी पॉईंट आणि स्वाक्षरी फलक आणि एक शालेय विद्यार्थ्यांची पथरॅली या ठिकाणी आयोजित केली होती. तर याचा उद्देश एकच आहे की सर्व खेड शहराच्या नागरिकांनी यामध्ये सहभागी व्हावे. सेल्फी पॉईंटला आपला प्रत्येकाने सेल्फी काढावी. या ठिकाणी स्वाक्षरी फलकावर आपली स्वाक्षरी या ठिकाणी स्वाक्षरी हे नमूद करावी की याद्वारे सर्व भारतीय खेड शहरामध्ये भारतीय स्वातंत्र्याप्रती एक जनजागृती निर्माण होईल. भारतीय स्वातंत्र्य काय आहे हे भारतीय सर्व विद्यार्थ्यांना माहिती होईल आणि आपले जे वीर आहेत ज्यांनी भारतीय स्वातंत्र्यामध्ये स्वातंत्र्य लढ्यामध्ये मोठे योगदान दिलेले आहे त्यांच्याप्रती आपल्याला एक अभिवादन करण्याची एक संधी प्राप्त होईल. मी खेड शहरातील सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण आज या ठिकाणी सेल्फी पॉईंटचं उद्घाटन केलेलं आहे, त्या ठिकाणी प्रत्येकाने सेल्फी काढावी. या ठिकाणी स्वाक्षरी फलक आहे, या ठिकाणी आपण स्वाक्षरी मोहिमेमध्ये या ठिकाणी आपण सहभागी व्हावे. तसेच 15 ऑगस्टपर्यंत, आजपासून 15 ऑगस्टपर्यंत प्रत्येकाने आपल्या घरावर राष्ट्रध्वज फडकवावा आणि भारतीय स्वातंत्र्याप्रती आपले योगदान द्यावे. जय हिंद.
महाड MIDC परिसरातील एका रासायनिक कारखान्याचं कुसगाव गावच्या हद्दीत रसायनयुक्त केमिकल अज्ञात स्थळी सोडल्याचा धक्कादायक प्रकार पुन्हा एकदा समोर आलाय. या घटनेमुळे गावातील शेतकरी आणि जनावरांच्या जीवाला गंभीर धोका निर्माण झालाय. पोलिसांनी या प्रकरणातील आरोपींची ओळख पटवली असली तरी त्यांना अद्याप अटक करण्यात आलेली नाहीये. यातील केमिकलच्या धागेदोऱ्यांमुळे महाड MIDCतील संबंधित कारखान्याशी संबंध असल्याचं दिसून येत आहे. मात्र पोलीस तपास कारखान्याच्या दिशेने वळणार का यावर सध्या सगळ्यांच्या नजरा लागून राहिल्यात. याचा अधिक तपास महाड MIDC police करतायत. सच्चा शिवसैनिकाला काम करू देत नाही असं वक्तव्य शिवसेनेचे खाडीपट्ट्यातील नेते जमीर देशमुख यांनी केलंय. गेली 2 वर्ष मी शिवसेनेतच होतो, उद्धव बाळासाहेब ठाकरेंसोबत मी आताही आहे. कोणत्याही राजकीय पक्षांमध्ये आमदारकीची उमेदवारी मिळाली तर मी अवश्य लढवेन आणि त्या तालुक्यातील रस्ते, वीज आणि कारखान्यातील प्रदूषण, सांडपाणी असे काही विषय आहेत त्यांच्यावरती मी आवाज उठवण्याचं काम करेन असे आश्वासन शिवसेनेचे जमीर देशमुख यांनी केलंय.
हे बघा, मी मागील 2 वर्ष ठाकरे गटामध्ये कार्यरत होतो. आजही मी एक शिवसैनिक म्हणून उद्धव ठाकरेंच्या सोबत आहे. पण कुठंतरी आपण विरोधकांच्याबद्दल बोलल्याने आणि चांगल्या मुद्द्यांना हात घातल्यामुळं आपल्याला कुठंतरी डावलण्यात येत होतं, दाबण्यात येत होतं. जे आत्ता सध्याच्या घडीला नेतृत्व त्यांचं आहे आपल्या महाड विधानसभेत असं म्हणवतात, ते लोकं त्यांची जी जुनी लोकं आहेत काँग्रेसमधून आलेली, पण ते काँग्रेसमधून बरीच काय लोकं ते घेऊन येऊ शकले नाही. पण ते त्यांचं वर्चस्व सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असताना जुन्या शिवसैनिकांना ते दाबण्याचा प्रयत्न करत होते एवढे दिवस. त्याच्यामुळं मला पदावरून काढण्यात आला. मी युवासेनेच्या जिल्ह्याच्या पदावर होतो, पण त्या पदावरून मला काढण्यात आलं. तरीसुद्धा मी माझ्या पक्षात आणि महाविकास आघाडीत कार्यरत आहे. मी नाना पटोले साहेबांची पण भेट घेतलेली आहे आणि त्यांच्याजवळ पण महाडच्या विधानसभेच्याबद्दल चर्चा करण्यात आली. आता पुढे मी पवार साहेबांची पण भेट घेणार आहे. महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांची आम्ही भेटीगाठी करत आहोत आणि त्यांच्याजवळ आम्ही चर्चा करत आहोत. कारण महाडचा विकास हा गेले अनेक वर्ष थांबलेला आहे. तिथं रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत, हायवेची कामं चालू आहेत, पण कामं कुठं काय होत दिसत नाही. मुंबई गोवा हायवेसुद्धा गेले अनेक वर्ष 13-14 वर्ष रखडलेला आहे, कोण लक्ष द्यायला तयार नाही. विरोधकांनी ज्या पद्धतीने आवाज उठवायला पाहिजे तेव्हा सध्याचे विरोधक आता जे नव्याने ठाकरे गटात आलेले आहेत ते कुठंतरी कमी पडत आहेत. म्हणून माझ्यासारखा तरुण हा महाड, पोलादपूर, माणगावमधला पेटलेला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये प्रचंड असंतोष आहे. महायुतीचे 7 आमदार आहेत, पण 7ही आमदार कुठं काय विकास कामं करताना दिसत नाही आहेत. त्यामुळं आम्ही प्रयत्न करतो आहे की नवीन रक्त, नव्या जोमाचा उमेदवार कोणतरी यावा, याच्यासाठी आम्ही महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांच्या भेटीगाठी घेऊन आम्ही मागणी करत आहोत. त्याच्यासाठी प्रतिसादही चांगला आहे. नानाभाऊ पटोले 22-23 तारखेला महाडमध्ये येणार पण आहेत आणि पुढे चर्चा ह्या काँग्रेसच्या पण उमेदवारीच्या बद्दल होणार आहे की काँग्रेस पक्षातून कोणतरी नवा दमाचा उमेदवार देण्यात यावा. इवन ठाकरे गटामध्ये सुद्धा प्रचंड असंतोष आहे. लोकांची मागणी आहे की कोणतरी नवीन नव्या रक्ताचा नव्या जोमाचा उमेदवार हा महाड पोलादपूरमध्ये उभा राहायला पाहिजे. हे बघा, काँग्रेसकडून असं नाही, मला ठाकरे सेनेमधून सुद्धा जर संधी देण्यात आली तर महाविकास आघाडी इंडिया अलायन्सच्या माध्यमातून माझी उभं राहण्याची तयारी आहे. मी अनेक लोकांशी दररोज चर्चा करत आहे आणि लोकांचा वाढता प्रतिसाद आहे. लोकांची खरंच इच्छा आहे की घराणेशाही ही जी चाललेली आहे एवढे दिवस आपल्या विधानसभेत ती कुठंतरी मोडून निघाली पाहिजे आणि नव्या जोमाने काम करणारा आणि लोकांच्या सेवेत सदैव तत्पर राहणारा माणूस इथं आमदार म्हणून निवडून यावा. तर माझी देखील तयारी आहे. जर लोकांची इच्छा असेल, लोकांचा पाठिंबा असेल तर मी आमदारकी लढवण्यास तयार आहे.
खेडमध्ये पार पडलेल्या तालुकास्तरीय बॅडमिंटन क्रीडा स्पर्धेमध्ये श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूलचे यश दिसून आले आहे. 6 ऑगस्ट 2024 रोजी खेड येथील क्रीडा संकुलामध्ये क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय आयोजित तालुकास्तरीय 14 आणि 19 वर्षाखालील स्पर्धेमध्ये श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवले. या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धांमध्ये तालुक्यातील शाळांतील विद्यार्थ्यांनी आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. यामध्ये लिखिता गौडा, यशवी ढोलू, भूमी पाटील, गौरी मेहता आणि विद्यार्थिनींनी प्रथम क्रमांक पटकावलाय. तसेच ध्रुव पटेल, गीत बेलोसे, स्वरूप सागवेकर, तनिष्क बागडे या विद्यार्थ्यांनी तिसरा क्रमांक पटकावलाय. या सर्व विद्यार्थ्यांची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्यांच्या या घवघवीत यशासाठी प्रशालेचे क्रीडा शिक्षक रसिका पालांडे आणि दादासाहेब ब्राह्मणे यांनी मार्गदर्शन केलं. संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर SS Ali, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्यात. खवटी पंचक्रोशी शिक्षण संस्था खवटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल आणि PK Darekar junior college Khavati प्रशालेमध्ये जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान तालुका सेवा समिती खेड सामाजिक उपक्रमाअंतर्गत शैक्षणिक साहित्य वाटप आणि इयत्ता 10वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज आणि पीठाचे उत्तराधिकारी परमपूज्य काफीनाथ महाराज जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान तालुका सेवा समिती खेड आयोजित हा सोहळा 13 ऑगस्ट 2024 रोजी पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी दक्षिणपीठ नाणीजधाम युवापीठ निरीक्षक सुनीलजी वीर, पीठधर्म धर्मक्षेत्र प्रमुख दत्तात्रय मोरे, जिल्हा ॲम्ब्युलन्स प्रमुख बेंद्रे, जिल्हा सचिव सौरभ चाळके, तालुका सेवाध्यक्ष नेवरे, प्रसिद्धी प्रमुख विजयराव भोसले, माजी संजीवनी प्रमुख चाळके, मराठा क्रांती जिल्हा सामाजिक संघटना अध्यक्ष कृष्णा शेलार, सहकारी विशाल सागवेकर, तालुका देणगी प्रमुख अंकिता जोशी, तालुका सेवा समिती सदस्य बेंद्रे कुमठेकर, कळंबणी सेवा केंद्राध्यक्ष दीनानाथ कावरे, जनसेवक ग्रंथपाल राजेंद्र दळवी तसेच पदाधिकारी आणि भक्तगण, संस्थेचे उपाध्यक्ष दिलीप राणे, ज्येष्ठ शिक्षिका नवले कोदारे, सहाय्यक शिक्षक प्रमोद दळवी आणि शिक्षक कर्मचारी वृंद, विद्यार्थी उपस्थित होते. खेड शहरातील बजबई इमदादियाच्या MIB girls high school and junior कॉलेजच्या विद्यार्थिनींनी मंगळवारी 13 ऑगस्ट रोजी पंचायत समिती शिक्षण विभाग आणि विज्ञान मंडळ खेडच्या संयुक्त विद्यमाने rotary English medium school Khed येथे आयोजित विज्ञान नाटिका स्पर्धेमध्ये भाग घेत पानी का नहीं कोई सानी या नाटिकेतून पाण्याचे महत्त्व सादरीकरण करून सर्वांना प्रभावित करून प्रथम उत्तेजनार्थ पुरस्कार प्राप्त केला आहे. त्यात सहभागी विद्यार्थ्यांमध्ये निदा मणियार, फिरदौस पेडेकर, मेहबूबी दुदुके, तुबा ढेणकर, हलिमा चौगले, जरीना सुर्वे, मारिया मांडलेकर आणि इकरा नाडकर यांचा समावेश होता. त्यांना निलोफर काझी, जैबा खतीब आणि रिदा मारूफ या शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. या सर्वांना रुबीना कडवईकर, आयशा खतीब आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य मिळाले. या यशाबद्दल संस्थाध्यक्ष ARD खतीब, संस्था सदस्य मुख्याध्यापक शहाबुद्दीन परकार आणि सर्व कर्मचारी, पालक वर्गाकडून आता त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येतोय. शिवसेना मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना नेते माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच दापोली विधानसभा युवा आमदार योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली युवा सेना जिल्हा प्रमुख चेतन सातोपे यांच्या उपस्थितीमध्ये 15 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता खेड जामगे येथील निवासस्थानी युवासेना खेड तालुका दापोली विधानसभा मतदारसंघातील युवासेना शाखा अधिकारी, उपशाखा अधिकारी, नवनियुक्ती पदाधिकारी सोहळा संपन्न होणार आहे. तरी या सोहळ्याच्या नियोजन संदर्भात शिवसेना शाखा भरणे येथे युवासेना खेड तालुका प्रमुख सूरज रेवणे यांच्या उपस्थितीत प्रमुख पदाधिकारी बैठक पार पडली. या बैठकीला युवासेना खेड तालुका सल्लागार आनंद घोले, तालुका सचिव मिलिंद काते, उपतालुका प्रमुख सूरज मोगरे, वाहिद ममदुले, सौरभ चाळके, स्वप्नील सुर्वे, दीपेश निकम, समन्वयक सुनील पवार, शहर प्रमुख सिद्धेश खेडेकर, विभाग प्रमुख राज यादव, प्रणव ननावरे, साहिल मोरे, विनोद खांबे, विश्वजित निमरे, भरणे विभाग सचिव रोहित यादव, उपसरपंच शेल्डी अमोल आमरे, पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीमध्ये उद्याच्या होणाऱ्या पदाधिकारी नियुक्ती सोहळ्यास जास्तीत जास्त युवसैनिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन युवा सेना खेड तालुका मार्फत करण्यात आलंय. श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज खेडमध्ये ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर SR Ranganathan यांची जयंती महावाचन उत्सव 2024 अंतर्गत प्रशालेमध्ये ग्रंथ प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. यामध्ये चरित्र, आत्मचरित्र, ऐतिहासिक कथा, कादंबरी आणि बालसाहित्य विभाग अशी एकूण 350 पुस्तके विभागवार मांडण्यात आली होती. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी वाचलेल्या पुस्तकाचा सारांश वाचन केले आणि उच्च माध्यमिक विभागातील विद्यार्थ्यांना अभिवाचन कौशल्य हा उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांनी कथा वाचन, पुस्तकांचे सारांश वाचन सुद्धा केले. प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घेतला. या कार्यक्रमासाठी प्रशालेचे चेअरमन राजेश बुटाला, प्रभारी मुख्याध्यापक उत्तम कांबळे, ज्येष्ठ शिक्षक गोविंद राठोड, सत्यवान धोत्रे, पर्यवेक्षक लोखंडे आणि इतर सर्व शिक्षक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन ग्रंथपाल मीनाक्षी पेवेकर आणि सहाय्यक ग्रंथपाल कदम यांनी केलं होतं.
उद्या 15 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालय खेड येथे संविधान सभा आयोजित करण्यात आली आहे. तरी खेड तालुक्यातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन खेड तालुका अध्यक्ष सतू कदम यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेससाठी संविधान हे आपल्या पवित्र ग्रंथा इतकेच पवित्र आहे. या दृष्टिकोनातून पक्षाचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली तसेच राज्याचे प्रदेशाध्यक्ष आणि नेते सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर संविधान सभा उपक्रम सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या संविधान सभांमधून लोकांना संविधानाच्या मूल्यांशी संवाद साधण्याची आणि त्याचे महत्त्व साजरे करण्याची अमूल्य संधी मिळेल आणि याच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या लोकशाहीच्या मूलभूत तत्वांसोबत असलेली बांधिलकी प्रस्थापित करेल अशी भावना देखील यावेळी खेड तालुका अध्यक्ष सतू कदम यांनी व्यक्त केली आहे.